बाई घरी कोणीच नाही आहे का हो? त्या बाप कुठे गेला? काहून, तुम्हाला का करायचं आहे?
अहो बाई, आम्ही सर्वे करायला आलो, आम्हाला सर्वे करायला लागते. तुले काय माहित असेल वांगे? त्या माय बाबाला विचार लागेल ना आम्हाला.
का विचारायचं ते विचारा मलेच, मला माहीत आले काही. बरं, त्या घरी किती जण आहे सांगा मला. तीन जण आहे. ते लग्न झालं का हो? वाच आहे काहून करते का? बरं, पोरं बार आहे का तुले? असा ढुशा दिन तुले, जास्त नोकरी करू राहिला का तू?
अहो बाई, आम्हाला प्रश्न विचार लागते सगळेच.
हा डोम्या काही विचारून राहिला ना, इथं लग्न व्हायच्या अगोदर पोरबार येणार आहे का? मी काही बोलून राहिले.
बरं बरं, त्या बाप का करते?
माझ्या बाप कास्तकारी करते.
आणि माय?
मा बी कास्तकारीच करते, स्वयंपाक करते सकाळी सकाळी आणि वावरात जाते. आणि तू का करते व? मी शिकत आहो. का शिकत आहे? कोणतं शिक्षण घेत आहे? तुला काय करताय डोम्या? मी काय शिकीन? जे विचार ते विचार ना, फालतूच्या गोष्टी विचारून राहिला.
बरं, तुम्ही बीपीएल मध्ये आहे का एपीएल मध्ये आहे?
म्हणजे म्हणजे नाही समजलं मला. आव ते म्हणते का त्याकडं पिवळं कार्ड आहे का लाल कार्ड आहे ते विचारून राहिले तुले. कायचं कार्ड ते तर सांग बैताडा. अव बैताडे, ते राशन कार्ड म्हणताय, राशन कार्ड. हां, आमच्याकडे पिवळं कार्ड आहे. काहून?
बरं, किती एकर वावर आहे तुमच्याकडं?
आमच्याकडे पाच एकर वावर आहे. मग का का लावता पाच एकरामध्ये तुम्ही? आम्ही साबुदाणे, शेंगदाणे, दाऱ्या लावतो ना. काहून? अबे जास्तच बोलून राहिली बे रम्या. हां, तुम्हाला भेटली ना माहिती? निघा आता इथून. ते काही चहा गिन पाजलं असता, पाणी गिनी पाजलं असतं तर बरं झालं असतं. रिकामी नाही आम्ही येतं, मामा लई काम आहे. येते येते उडून सोडून लई सर्वे करायला भांडे. चाल बाबू रम्या इथून, काय खरं नाही आपलं.